निसर्गाची अलौकिक निर्मिती असलेल्या मोहक नाजूक फुलांची तितक्याच अद्वितीय पद्धतीने केलेली रचना ही सध्या सांगलीत अनुभवास मिळत आहे. सांगलीत गुलाब पुष्प प्रदर्शन आणि पुष्परचना स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं असून इथल्या मनमोहक गुलाबांनी सांगलीकर मोहरलेत. कौशल्याने उत्पादित केलेल्या फुलांची वाहवा होताना हे पाहून शेतकऱ्यांचे चेहरेही गुलाबासारखेच खुललेत. निमित्त होतं रोझ सोसायटी आणि मराठा समाज यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित गुलाब पुष्प प्रदर्शनाचं. यंदा पुष्प प्रदर्शनाचं 47वं वर्ष आहे. शनिवारी या प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आलं होतं. यावेळी गुलाबांची कमाल सजावट प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण ठरलंय. त्याचबरोबर दिव्यांग मुलांनी तयार केलेल्या वेगवेगळ्या फुलांच्या कलाकृती या प्रदर्शनात मांडण्यात आलेत. यंदा भरविण्यात आलेल्या प्रदर्शनाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालाय. फुलांचे विविध प्रकार आणि त्याची करण्यात आलेली आकर्षक मांडणी पाहण्याबरोबरच प्रदर्शनातील फुले आणि फुलांच्या सजावटीचे फोटो काढण्यासाठी गर्दी झाली होती. या प्रदर्शनातील जरबेरा, शेवंती, ग्लॅडियर, रेड बेरीज, ऑर्किड आदी फुले लक्ष वेधून घेत होती. या प्रदर्शनात तब्बल हजारो फुलं ठेवण्यात आलेत. वेगवेगळ्या गुलाबांची आणि नवनवीन जातीच्या फुलांची माहिती लोकांना व्हावी आणि निसर्गाबाबत लोकांच्यात जागृती निर्माण व्हावी या उद्देशाने हे फुलांचं प्रदर्शन भरवण्यात आलंय.
स्मिता दोशी, सांगली रोज सोसायटी मराठा समाज संस्थेच्या संयुक्त विद्यमानाने 47वे गुलाब पुष्प प्रदर्शन आहे. सांगली रोज सोसायटी मराठा समाज यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक 13 व रविवार 14 सप्टेंबर 2025 गुलाब पुष्परचना, गुलाब पुष्प प्रदर्शन गेल्या संस्थेने 47 वर्ष, हे 47वे वर्ष आहे. गुलाब पुष्प प्रदर्शनामध्ये king of the show, prince of the show, queen of the show, princess of the show आणि जनरल चॅम्पियनशिप तसेच पुष्परचना सर्वांसाठी, फ्लोरिस्टसाठी स्पर्धा व स्पर्धांचे खास वैशिष्ट्य म्हणजे मूक बधीर मतिमंद मुलांसाठी स्वतंत्र विभाग, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा हा उद्देश आहे. गुलाब पुष्प प्रदर्शनाचे उद्घाटन श्री समित कदम, अध्यक्ष, जनसुराज्य युवा शक्ती महाराष्ट्र यांच्या हस्ते संपन्न झाला. पुष्परचना स्पर्धांच्या बक्षीस वितरण समारंभ जिल्हाधिकारी श्री अशोक काकडे यांच्या शुभ हस्ते रविवारी दिनांक 14 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजता होणार आहे. त्या सदर प्रदर्शन यशस्वी होण्यामागे मराठा समाजाचे अध्यक्ष मोहन पाटील व कार्यकारी मंडळ यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
नाव सोनंदा अरुण झाडोके. मी रोज सोसायटीची गेली अनेक वर्ष मेंबर आहे. तर रोज सोसायटीचे सध्याचे प्रदर्शन आहे. याचा विशेष याच्यामध्ये असते म्हणजे आम्ही दोन थीम करत असतो. दरवर्षी थीम बदलत असतो, वेगवेगळ्या सामाजिक थीम पण घेत असतो आणि इथं आकर्षक फुलांनी त्याची सजावट करतो. यावर्षी आम्ही दिवाळी, दसरा हे दोन सण फुलांनी दर्शवलेले आहेत. त्याच्यात दिवाळीचे 5 दिवसाचे सण, दसरा, रावण वध हे सगळं आम्ही त्या फुलातून दर्शवलेलं आहे. गतिमंद मुलं, मतिमंद मुलं आणि मूकबधीर मुलं यांच्या स्पर्धांना खूप मोठा रिस्पॉन्स मिळाला. त्यांचे आम्ही प्रशिक्षण घेत असतो आणि त्यांना पॉट, फुलं, पानं सगळं पुरवत असतो आणि त्यामुळं त्यांचा सहभाग मोठा असतो. आणि ही मुलं विशेष क्रिएटिव्ह असतात. इतर सामान्य मुलांच्यापेक्षा सुद्धा यांच्या अरेंजमेंट फारच सुंदर असतं.